आज आज जी होती एक्स्टॉर्शन एक्स्टॉर्शन एक्स्ट्रॉर्शनची जी केस होती सी आर नंबर सहाशे अडतीस पब्लिक दोन हजार चोवीस ती ज्यामध्ये तीनशे आठ दोन ते तीन पाच हे जे गुन्हे होते वाल्मी कराड यांच्यावर त्या त्यांनी जामीन अर्ज दिला होता तो जामीन अर्ज त्यांनी आज विड्रॉल केलेला आहे म्हणजे काढून घेतलेला आहे तो जामीन अर्ज त्याच्यामुळं सुनावणी झालेली काय नाही नाही विड्रॉल करून घेतलं त्यांनी की आम्ही आज रोजी हे जी बेल पिटिशन आहे ती विड्रॉल करून घेऊ आणि काही दिवसांनी दाखल करू एवढं फक्त त्यांनी विड्रॉल पुरसितीच दाखल केलेली आहे ओके थँक्यू आज आज जी होती एक्स्टॉर्शन एक्स्टॉर्शन एक्स्ट्रॉर्शनची जी केस होती चीजी सी आर नंबर सहाशे अडतीस पब्लिक दोन हजार चोवीस ती ज्यामध्ये तीनशे आठ दोन ते तीन पाच हे जे गुन्हे होते वाल्मी कराड यांच्यावर त्या त्यांनी जामीन अर्ज दिला होता तो जामीन अर्ज त्यांनी आज विड्रॉल केलेला आहे म्हणजे काढून घेतलेला आहे तो जामीन अर्ज त्याच्यामुळं सुनावणी झालेली आहे नाही नाही विड्रॉल करून घेतलं त्यांनी की आम्ही आज रोजी हे जी बेल पिटिशन आहे ती विड्रॉल करून घेऊ आणि काही दिवसांनी दाखल करू एवढं फक्त त्यांनी विड्रॉल पुरसितीच दाखल केलेली आहे ओके थँक्यू